काल दिनांक 19/3/25 रोजी रंगपंचमी झाल्यानंतर आंबेडकरवाडी पोलीस स्टेशन उपनगर हद्दीमध्ये उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर ह्या 5 गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उपनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा 1 युनिट, गुन्हे शाखा 2 युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते. तेथे पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट 1च्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे आज रोजी यामध्ये 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये सागर गरड, त्यानंतर अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, अविनाश उशिरे आणि योगेश रोकडे असे 5 जणांना आम्ही डाळिंब मार्केट येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्यांची मेडिकल करून पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यामुळे त्यांच्याकडे देत आहोत.
सर, खुनाचं नेमकं कारण काय होतं, कशामुळे हा दुहेरी हत्याकांड करण्यात आले?
खुनाचं कारण असं आहे की पूर्वी यांच्यात आपसात वाद होत होते आणि हे जे मयत होते यांच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यावरून त्यांच्यात आपसात दुश्मनी होती आणि एरियामध्ये वर्चस्व कोणाचं ठेवायचं यावरून काल ती घटना घडलेली आहे.
सर, काल काही त्यांचं भांडण झालं होतं का? म्हणजे अचानक ही घटना घडण्यामागे काहीतरी पार्श्वभूमी असेल?
त्या आरोपीच्या म्हणण्यानुसार असं आहे की हे रंगपंचमी खेळून घरी जात असताना ते दोघं समोर आले आणि मग त्यांच्यात आपसात वादावादी झाली आणि त्याच्यावरून यांनी एकमेकावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे.
यांचा गांजा आणि अंमली पदार्थ विक्रीचा धंदा होता, त्याच्या विरोधात ह्या मंदा जाधवने तक्रार दिलेली होती. त्याचा राग मनात ठेवून, म्हणजे पोलिसांना तू टीप का दिली, हा राग मनात ठेवून ह्या खून झाला.
नाही, असं तपासात अद्याप निष्पन्न नाही.
पण मग याच्याकडनं काही तक्रार आली होती का आपल्याकडे?
नाही, ते आता उपनगर पोलीस स्टेशनला, कारण याच्या अगोदर त्यांनी हे जे आरोपी आहेत यांनी मयतांच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे.
सर, हे वसुलीच्या वादातून नाही का वर्चस्वाच्या वादातून?
यांच्याकडून 50,000 रुपये हप्ता मागत होते हे असं आरोपींचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होता.
म्हणजे कशासाठी सर, म्हणजे खंडणी कशासाठी होती?
आता ते एरियामध्ये वर्चस्व दाखवायचं याच्यासाठी.
पण अंमली पदार्थाचा आणि ह्या केसचा काय संबंध आहे सर?
नाही, याचा की खरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला होता.
पण मग ते काय हो, हो.
यांचे वाद चालू होते, यांचे कंटिन्यू वाद चालू होते. हे शेजारी शेजारीच राहिले आहेत, यातले मेन आरोपी जे आहेत आणि मयत हे शेजारी शेजारीच राहिले आहेत.
हो. पण मग तो खंडणीचा गुन्हा कशासाठी, म्हणजे कशासाठी खंडणी?
50,000 रुपये हप्ता मागत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते कशासाठी अजून आता ते पुढचा तपासाचा
पण मग यांची पार्श्वभूमी काय म्हणजे?
पण ते आता ते तपासात राहील काय म्हणजे नेमकं कशासाठी यांचं का चालू होतं असं.
आणि यांचं बॅकग्राऊंड काय?
काय नाही, याच्यामध्ये एकावर 324चा एका आरोपीवर अंबडला गुन्हा दाखल आहे आणि एका आरोपीवर भांग विक्रीबद्दल एका आरोपीवर गुन्हा दाखल आहे, सागर गरड विरुद्ध. पण अनिल रेडेकर त्यांच्याविरुद्ध नाही.
यातलं मुख्य आरोपी कोण होतं?
गरड, अनिल रेडेकर हे मेन आरोपी आहेत.
त्यांनी हल्ले केले.